नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. हा व्हिडिओ charoli लेखन स्पर्धेबद्दल आहे. Shabdmogara या समूहाने ही charoli लेखन स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेचे नियम असे आहेत: चारोळीच्या दुसऱ्या आणि चौथ्या ओळीत यमक असायला हवं. अर्थपूर्ण, लयबद्ध, विरामचिन्ह आणि व्याकरण नियमानुसार लिहिण्याचा प्रयत्न असावा. charoli लिहिण्यासाठी कोणत्याही विषयाची अट नाही, म्हणजे कोणत्याही विषयावर आपण charoli लिहू शकतो. मात्र charoli लिहिण्याची भाषा ही मराठीच असायला हवी आणि charoli ही टाईप करून पोस्ट करायची आहे. charoli विषयाचं नाव, आपलं पूर्ण नाव, गावाचं नाव, मोबाईल नंबर हे सगळं आपल्याला चारोळीसोबत पाठवायचं आहे. charoli स्पर्धेसाठी एक स्पर्धक केवळ एकच charoli रचना पोस्ट करू शकेल. सहभागी स्पर्धकांमधून विजेते स्पर्धक निवडण्यात येतील आणि त्या विजेत्या स्पर्धकांना डिजिटल स्वरूपात विजेते ई प्रमाणपत्र देण्यात येतील. त्याचप्रमाणे सहभागी प्रमाणपत्र सुद्धा देण्यात येणार आहेत. निकालाची तारीख या पेजवर, Shabdmogara या पेजवर कळवण्यात येईल. या यांच्या charoli लेखन स्पर्धेचे नियम आहेत. आपली charoli, स्वलिखित charoli पाठवण्याची अंतिम तारीख ही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे उद्याचीच आहे. charoli कुठे पाठवायची तो, तो मेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबरोबर लगेचच आपली charoli लिहून मेल ॲड्रेसवर आपलं पूर्ण नाव, गाव, मोबाईल नंबर हे लिहून आणि चारोळीच्या विषयाचं नाव लिहून लगेचच पाठवायचं आहे. charoli लेखन स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.